पावसाळा सुरू झाला आहे. हिरवाईने भरलेली जंगले, वनांमधला रानमेवा, अनेक विविध चविष्ट आरोग्यदायी औषधी गुणकारी रानभाज्यांचा बहर आला आहे. डोंगराळ दुर्गम वस्तीवरील गावखेड्यातील आदिवासी बांधव त्यांचे पारंपरिक अन्न म्हणून जंगलात वाढलेल्या वनस्पती याचा वापर करतात. जसे ऋतू बदलतात त्या ऋतूनुसार रानभाज्या सहज उपलब्ध होत असतात. नव्या पिढीतही जुन्या पिढीतील भाज्यांचे ज्ञान कायम असून या रानभाज्या त्यांच्या दैनंदिन अन्नाचे अविभाज्य घटक आहेत. पावसाळा सुरू झाला की बाजारात रानभाज्या दिसायला लागतात. पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने उगवलेल्या रानभाज्या चवीला रुचकर असतात. त्यात पौष्टिक आणि औषधीसुद्धा असतात. आपण पाहूयात की पावसाळ्यात आगमनाने औषधी गुणकारी रानभाज्यांची कोणकोणत्या माहिती. भारंग. भारंग भाजी कोवळी असताना तोडतात. याचा पानांचा काढा दिसायला करवताच्या दातासारखा असतात. भारंगाच्या सुरी भाजी विशेष लोकप्रिय आहे. भारंगाचे कोंब पाने भाजीसाठी काढतात. करवतीसारखे दातरी पानांचा कडा असल्याने याला शिऱ्यातम म्हणतात. भारंगाच्या पानांमध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते. गणपतीच्या आगमना काळात झाडे निळसर जांभळ्या फुलांचे तुरे येतात. टाकळा हा पावसाळ्यात उगवतो. टाकळ्याच्या पानांची भाजी सर्व प्रकारच्या त्वचारोग औषधी म्हणून वापरली जाते. साधारण मेथीच्या भाजीसारखी दिसणारी कोवळी रोपे भाजीसाठी आणली जातात. टाकळ्याच्या कोवळ्या पानांचा भाजी केली जाते. टाकळा भाजी उष्ण गुणधर्मी असल्यामुळे वात व कफ दोष कमी होण्यास मदत होते. टाकळ्याच्या बियापासून त्वचेवर लेप लावला जातो. तसे कपाळफुटी ही वेलवर्गीय वनस्पती पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात येते. कपाळफुटी शेताच्या बांधावर, जंगलात, गावाच्या आजूबाजूला आढळते. तिच्या पानांची भाजी करतात. पानांची भाजी जीर्ण आमवात साठी खाल्ली जाते. संधिवाताच्या आमवात प्रकारात ही गुणकारी आहे. कपाळफुटी भाजी खाल्ल्याने पोटात गच्च होणे, मलविरोधक यासारख्या विकारास आराम मिळतो. स्त्रियांनी मासिक पाळीत नियमित होत नसेल तर त्यावेळी कपाळफुटी भाजीचा उपयोग होतो. कपाळफुटीच्या पानांमध्ये अँटीबायोटिक, अँटीपॅरासायटिक तत्वांमध्ये जुन्या खोकल्यावर गुणकारी असते. शेवाळा ही कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील जंगलात आढळते. शेवाळ म्हणजे सुरणाच्या फुलांची दांडी. पावसाळा सुरू झाला की जमिनीत असणाऱ्या सुरणाच्या कांद्याला उंच दांडी असलेली फुलोरा येतो. भाजी करण्यासाठी फुलोऱ्याची संपूर्ण दांडी वापरली जाते. शेवाळात भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात. त्याच्या कांड्यांची भाजी ताबडतोब करावी लागते. कुल्लूची भाजी. ही भाजी पावसाळ्यात पहिली सर बसल्यापासून कुल्लूची भाजी जंगलात दिसू लागते. कुल्लूची भाजी काही दिवसात तयार होते. या भाजीला फुडची, कुलू किंवा कल्ला नावाने ओळखले जाते. कुल्लूची भाजी ही एक प्रकारची गवतच असते. ही भाजी फक्त पावसाळ्यात मिळते. कुल्लू शाकाहारी व मांसाहारी दोन्ही प्रकारात करता येते. करडूची भाजी कोवळी पाने शिजवून भाजी केली जाते. वृद्ध माणसांना कफ विकार, जुना खोकला यामध्ये गुणकारी असते. करडूची पालेभाजीसुद्धा युरिन साफ होण्यासाठी फायदेशीर असते. या पालेभाजीमध्ये कफ कमी होतो. करडूचे बिया मूतखडा आजारात उपयुक्त असतात. दिंडा भाजी. या भाजीला पावसाळ्यात पहिल्या सरीबरोबर नवे कोंब फुटू लागतात. पूर्ण वाढ होण्याआधीच भाजीसाठी तिचे कोंब खुडले जातात. ही भाजी पावसाळा संपल्या की मृत अवस्थेत जाते. मायारू भाजी. याची वेल अंगणात, बागेमध्ये, कुंडीमध्ये सुद्धा लावता येतात. मायारू थंड गुणधर्मी पित्तशामक आहे. ही भाजी पचनास हलकी, सांधेदुखीसाठी गुणकारी आहे. आघाडा ही रोपवर्गीय रानभाजी आहे. अ जीवनसत्वाने भरपूर अशी भाजी आहे. हाडे बळकट करण्यासाठी आघाडा खावा. आघाडा रक्तवर्धक आहे, पाचक आहे. मूतखडा, मूळव्याध, पोटदुखीवर गुणकारी असतो. कारडली ही एक फळभाजी असून पावसाळ्यात उगवते. कारडली दिसायला कारल्यासारखी आणि कडू असतात. कारल्याच्या भाजीसारखीच ही कारडोळीची भाजी केली जाते. डोकेदुखीवर कारडोळीची उत्तम औषध. ह्या भाजीचे मधुमेह रुग्णांनी नियमित सेवन केल्यास रक्तातील साखर कमी होण्यास मदत होत असते.
पावसाळ्यात उगवणाऱ्या ह्या रानभाज्या आपल्या आहारात अवश्य समावेश करा. त्यामुळे आपल्या आरोग्याच्या अनेक समस्या दूर होण्यास मदत होत असते.